मुंबई शहरात अनेक ठिकाणी आयोजित दहीहंडी कार्यक्रमात देवेंद्र_फडणवीस यांनी उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्या. अशातच हिंदू संस्कृती जपणार एक प्रगतशील नेतृत्व म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस असल्याचे बोलल्या जात आहे.
श्रीकृष्ण जन्मोत्सव देशभरात मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. गोकुळाष्टमी निमित्त महाराष्ट्रात मोठ्या जल्लोषात दहीहंडी कार्यक्रमांचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा 27 ऑगस्टला मुंबई शहरात अनेक ठिकाणी मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. राम कदम यांच्यासह ठाणे येथील टेंभी नाका परिसरात भव्य दहीहंडी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर मुंबई जांभोरी मैदानात भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमांचे आयोजन करून सर्व कार्यक्रमांमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी उपस्थिती दर्शवून अनेक कार्यक्रमात त्यांच्या हस्ते मानाची हंडी फोडून दहीहंडी कार्यक्रमाला जंगी सुरुवात करण्यात आली. दहीहंडी कार्यक्रमात अनेक आयोजकांच्या हस्ते देवेंद्र_फडणवीस यांचे जंगी सत्कार करण्यात आले. तर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की, भारत माता की जय अशा अनेक घोषणा देऊन जल्लोष आणि दमदार भाषणाला सुरुवात केली.
सियापती रामचंद्र की, पवनसुत हनुमान की.
एका दहीहंडी कार्यक्रमात गोविंद पथकाने थरारावर थर लावून त्यावर अफजलखानाचा वध सादरीकरण केल्याने फडणवीस यांनी गोविंदा पथकाचे अभिनंदन केले.
2.5 वर्षांपूर्वी शिंदे साहेब सोबत आम्ही एक पापाची हंडी फोडली, त्यात महाराष्ट्रात एक पुण्याची हंडी उभारली. काळजी करू नका, 2024 मधील हंडी सुद्धा आम्हीच फोडणार, असे दमदार संभाषण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांनी मुंबईत एका कार्यक्रमात स्पष्ट केले.
फडणवीस यांनी आगामी महिन्यात होत असलेल्या विधानसभांवर सुद्धा आपणच जिंकणार असा ठाम विश्वास दर्शविला. 2.5 वर्षापूर्वी शिंदे साहेब आणि आम्ही एक पापाची हंडी फोडली, त्यात महाराष्ट्रात एक पुण्याची हंडी उभारली. काळजी करू नका, 2024 मध्ये हंडी आम्हीच फोडणार असा ठाम विश्वास दर्शविला.
2.5 वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी आणि आम्ही एक पापाची हंडी फोडली आणि त्यातनं महाराष्ट्रामध्ये एक पुण्याची हंडी उभारली. काळजी करू नका, 2024 मधली हंडी देखील आम्हीच फोडणार आहे.
त्यामुळे हिंदू संस्कृती जपणारे प्रगतशील नेतृत्व म्हणून देवेंद्र_फडणवीस असल्याचे आता सर्वांच्या मनात समाजहिताचे पाऊल उचलणारे, अनेक योजना यशस्वीरित्या राबविणारे सक्षम नेतृत्व म्हणून जनता उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस यांच्याकडे आता पाहत आहे.